नमस्कार, स्वागत आहे आपल्या Maharashtra Job Update या चॅनलवरती. तर आज आपण घेऊन येत आहोत एक नवीन जॉब अपडेट, जी की आहे इंजिनिअरिंग स्टुडंटसाठी. जे स्टुडंट्स थर्ड इयरला आहेत त्यांनी यासाठी नक्कीच अप्लाय करायचं आहे. तर बघूया डिटेल्समध्ये. तर ही ऑपॉर्च्युनिटी आहे Reliance Industries Limited यांतर्फे. तर जॉब लोकेशन आपलं ऑल ओव्हर इंडिया असणार आहे. तर ही 2026 समर इंटर्नशिप असणार आहे. तर यासाठी एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे, जे स्टुडंट्स थर्ड इयरला BE BTechमध्ये आहेत त्यांनी यासाठी अप्लाय करायचं आहे. तर याची रजिस्ट्रेशन डेट आपल्याला 31 डिसेंबर 2025पासून चालू झालेले बघायला मिळते. तर लास्ट डेट ही 16 january 2026 आहे. तर यामध्ये सगळ्यांनी अप्लाय करायचं आहे. यानंतर पहिले आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागेल. तर मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक देईल, तिथून तुम्ही जाऊन पहिले रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्यानंतर अप्लाय या बटनवरती क्लिक करून यासाठी अप्लाय करायचं आहे. तर आपलं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर एक स्क्रीनिंग होते, जी की आहे 19 तारखेपासून तर 22 तारखेपर्यंत स्क्रीनिंग होईल. त्यामध्ये आपले ॲप्लिकेशन जर सबमिट झाले तर आपल्याला कळवण्यात येईल. त्यानंतर एक रिजनल असाइनमेंट होते, शॉर्टलिस्ट स्टुडंटची एक असाइनमेंट होईल, त्यामध्ये एक टेस्ट होईल तुमची ऑनलाईन, त्या बेसिसवरती आपल्याला सिलेक्शन बघायला मिळेल. त्यानंतर इंटरव्ह्यू होईल तुमचा आणि जे इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्ट होतील त्यांना फायनल सिलेक्शन हे बघायला मिळेल. तर याची एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे की जे स्टुडंट्स 2027मध्ये <clears throat> graduate होणार आहेत आणि आत्ता थर्ड इयरमध्ये आहेत, जे की chemical branch, mechanical, electrical, instrumental आणि मेटॅलर्जिकल अँड फायर इंजिनिअरिंग यापैकी कोणत्याही <clears throat> ब्रँचमध्ये तुम्ही जर असाल तर अप्लाय करू शकता. आणि मिनिमम पर्सेंटेजचा क्रायटेरिया आहे minimum 16%, 6 CGPA across 10th and 12th, म्हणजेच तुमचा 10वी 12वीला 60% असणे अनिवार्य आहे आणि तुमचा बॅकलॉग हे नसायला पाहिजे. तर इम्पॉर्टंट डेट एकदा बघून घ्या, 16 जानेवारी ही तुमची लास्ट डेट असणार आहे. तर यामध्येच तुम्ही अप्लाय करावं. आणि याच्यानंतर याच्यामध्ये सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला Reliance Industries Limited या मोठ्या ब्रँडमध्ये इंटर्नशिप किंवा फ्युचरमध्ये जॉब करण्याची ऑपॉर्च्युनिटी मिळेल. तर नक्कीच अप्लाय करा आणि अशाच नवनवीन जॉब अपडेट आणि इंटर्नशिप अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.